नाही काय नाही म्हणलो का निर्यात कुठं चालू आहे? नाही, निर्यात तर बंद आहे कांद्याच्या गाड्या पाठवायला.
कोणी बंद केली?
सरकारने कोणी तुम्ही आम्ही केली काय?
मग आता लोकसभेला निवडणूक आलेल्या आहेत,
मग आता काय करायचं?
मग काय करायचं तुम्ही काय करणार?
आमचे शेतकऱ्याचं काय म्हणणं आहे ते ते ऐका ना आमचं, मग आम्ही ऐकू.
सांगा ना काय म्हणणं आहे तुमचं.
आमचं काहीतरी विचार करा ना, आमच्या मालाचा ऐकायचा फिकायचा. ही कांद्याच्या गाड्या येतो फुकाट चालली आज इथं खर्च कंपनीच्या औषधाचा खर्च गेला भरमसाठ, का खताचा खर्च झाला आहे भरमसाठ. काय करायचं शेतकऱ्यांनी? जी भाषा घ्यायच्या का? यांचे झालं मतदान आम्हाला करा आणि यांना करा, कशाला करा? आमचा कोणी विचार केला आहे का?
निवडणूक तर जवळ आली.
बघा ना, आज चार रुपये आम्हाला काढायचे ते जर मिळत नसेल तुमचा काय करायचा विचार करून करू आम्ही विचार. को विखे आहे ना,
खासदार कोण आहे? केले का काही कांद्याबाबत त्यांनी?
काही केलेलं नाही, काही केलेलं नाही. भेट सुद्धा पाच वर्ष झाली भे इथे या लोणी गावाला त्यांनी भेट सुद्धा दिलेली नाही. बोला काय म्हणणं आहे तुमचं?
मग आता परत उभे राहिले विखे,
हा राहिलेत ना.
आता त्यांच्या विरुद्ध कोण उभं राहील?
आता ते कसं सांगता येईल? आता या लंके साहेब म्हणतात हे कोण म्हणते काय होते, कसं आम्हाला सांगता येईल कोण राहील?
काय होईल मग समजा अं, विखे विरुद्ध लंके अशी लढाई झाली तर?
काय सांगता येते लोकांचं काय होईल ते
मग आता हे तालुक्याचे आमदार आहेत लंके.
काय सांगता येईल? आता हा किती चार पिढ्याचा का पाच पिढ्याला सात त्यांचं चाललेलं आहे म्हणतात. हा लय दिवसाचा आहे आणि ते नाही ऐकायचा आणि ती लंक्याचं काय असं म्हणतात लोक.
हा, विखेंना मोठा वारसा आहे.
हा असं लोक बोलतात, मग आपल्याला तरी काय कळणार?
पण सर्वसामान्य मतदारांचं मत काय?
आता सामान्य लोकांचं मत तर एवढंच आहे, हे मी जे बोलतो असं. पण आतून काय होतं उद्या पेटी आल्यावर काय सांगावं काय होईल?
तुमचं काय होईल?
आमचं काय नाही व्हायचं.
तुम्ही ठाम आहे.
आम्ही ठाम आहे तर आमचं नाही,
तुमच्या कांद्याला बाजार भाव नाही त्यामुळं मग
आम्ही भक्कम आहे, आम्ही आज तेच पाहणार ना.
आमच्या कांद्याला बाजार भाव नाही, आमच्या कांद्याला बाजार भाव नाही, दुधाला बाजार भाव नाही होते, ऊसाला काही नाही.
आम्हाला मजबुरी दोन ऊसाला काय काय
काय करायचं शेतकऱ्यांनी? एक तर मी अपंग आहे, इथं कष्ट करतो, त्याला धंद्याचं धंदा धंदा राहिला नाही. हे कोरोनाच्या काळात गेले दिवस, धंदा नाही राहिला, आम्ही काय करायचं?
तुमचं गाव कोणतं आहे?
इथं.
हेच गाव लोणी मावळा.
हे म्हणले खासदार काय येऊन पाहिलंच नाही, खरंय का?
काय काम करता?
हे पहा, कामं करतात पण लय नाही, दोन्ही करतात पण मोजकेच कामं करतात.
सुजय विखे.
पण आता आमदार कसे, आमदार साहेब कंटिन्यू येतात, कुठे काय क- वाढदिवस असतो, कुठे कार्यक्रम असतो, त्याच्यामुळे येत.
नाही ते कसं
खासदार
खासदार येतात पण ते कदाचित कधी मध्ये येतं एखादं, ते पण इकडे नाही आले, गावात आले नाही.
कवा आलता तू तू याके कवा आलता मला आणि मग काय मग कस काय सांगतो तू तू का सांगतो असं लबाड का बोलतो?
नाही आपल्याकडे नाही आले. तसं आमदार साहेब येतात, आमदार साहेब आले, आमदार साहेब आले.
हा नाही नाही लबाड का बोलतो?
अहो इथून जाता येतात पण माया का नाही आले,
काय खातील ते खातील आपल्याला.
नाही माया का नाही आले,
खरं बोला ना, लबाड नका बोलू.
नाही गरीबातल्या गरीबाक नाही आले हे सांगतो. पण तसे आमदार साहेब आले.
तू कशाला म्हणतो आज खासदार साहेब येतात, कवा आलते सांग ना मला, दाखव.
येऊन काय करतात आमदार?
बरं, आमदारांनी काय केलं बा? येऊन काय केलं आमदारांनी?
कुठं कोणचा कार्यक्रम असला, कुठं काय असला,
कार्यक्रमाला गेला याच्या बारशे याच्या बारशाला आला असेल.
हॅपी बर्थडे म्हटलं म्हणजे काम झालं असं म्हणणं आहे का?
नाही नाही हॅपी बर्थडे नाही. <laughs> अहो पण आम्ही आता मी समजा अपंग आहे, मी गॅरेजचं काम
हो पत्रकार साहेब, तुम्हाला सारं माहिती काय
राजकारण गलिच्छ झालं.
एकदम काय खरं नाही.
हे शरद पवार, अजित पवार वेगळे झाले, शिवसेना फुटली, याबाबत काय म्हणणं तुमचं, काय मत आहे?
काय करणार आपण सांगा ना, काय करणार आहे? काय आपल्या हातात, काय करू शकतो आपण?
असं राजकारण तुम्ही हयातीत पाहिलं होतं का?
काय करू शकतो सांगा ना. मग
असं पाहिलं होतं का तुम्ही कधी?
कधीच नव्हतं.
ज्यांनी पक्ष काढले ते पक्ष त्यांचे घेतले.
आज आम्हाला मेसेज येतात मोदी साहेबाचे किंवा त्या तिकडून मेसेज तुम्हाला दोन हजार मिळतात, हा मिळतात, मग तुम्ही मतदान करून म्हणलं तुम्हालाच, बाकी कोणाला करायचं?
तोंडावर फक्त बोल गोड बोलायचं.
मग काय म्हणणार आहे? नाही तर तुमचे दोन हजार पण अरे आम्ही का मागितलं होतं तुम्हाला दोन हजार द्या, खरं आहे खोटे? का मागितलं ना आम्ही मागून तुम्ही काय देणार आहे का मला? काय नाही. हे सगळं
आता तुमच्या शेजारी हा
तुम्ही सांगा. पुढं आमच्या गावात बँक नाही, बँक बँकेची गरज आहे. आज इथं दहा गाड्या कांद्याच्या भरत्या. आळकुटीच्या बँकेत जर पैसे काढले ते जर पाहिले मध्येच कापला माणूस तर तुम्ही काय करणार आहे? आज माझं बँकेची मागणी का बाबा आमच्या गावात बँक पाहिजे. मग आता यांच्याकडे मग यांना मताची जशी आशा आहे तशी आमचे काय कामाची आशा आहेच ना आम्हाला. करा ना आमची कामं, कर तुमची कामं.
आता निलेश लंकेचं कौतुक गात होते तुमच्या शेजारी बसलाय मुलगा.
मग त्याला सांगितलं ना मी आज तुमच्या देखता
पण आता ठीक आहे, आता परिवर्तन तर तुमचे करायचे असं म्हणणं आहे तुमचे.
परिवर्तन झालं पाहिजे. कोणीही सरकार आलं ते एवढंच म्हणणे, बाकीचं काय नाही.
हा,
कोणचंही येऊ द्या, पण परिवर्तन हे व्हायलाच पाहिजे.
पण गरीबातल्या गरीबाला जाणलं पाहिजे, गरीबातल्या गरीबापर्यंत त्याची हा
तुम्ही तुम्ही जर आज शेतकऱ्याचा विचार नसाल करीत तर काय फायदा आहे? तुम्ही शेतकऱ्याचा विचार केला पाहिजे.
शेतकरी आणि जे गरीब वर्ग आहे ना त्यांचा हाल होतो. पण आता सध्याचे.
निवडणूक आता जवळ आलेली आहे. सुजय विखे इथं खासदार आहेत, पुन्हा त्यांनाच भाजपने तिकीट दिलेले आहे.
सुजय विखे जर म्हणलं त्यांच्या कुटुंबियाचं काम आमच्या गावासाठी चांगलं आहे. कुटुंबियाचं. पक्षाचं जर म्हणलं, पक्षाची ध्येय धोरणं चांगली नाहीत.
का बरं, कुठली ध्येय धोरणं चांगली?
आज शेतीविषयी जर सांगायचं झालं, मी पाणी वाटप संस्थेचा चेअरमन आहे. पहिले एकशे वीस रुपये हेक्टर पाणीपट्टी होती, आज ती बाराशे रुपये हेक्टर आहे. आणि कांद्याला त्यावेळेस ते मार्केट दहा रुपये होतं ना, आजही दहाच रुपये. दुधाला
मग तुमचं मत काय आहे बाबा? तुम्हाला पक्ष मान्य नाही, विखे मान्य आहेत,
पक्ष मान्य, विखे मान्य आहे.
मग उद्याची लढाई कशी असेल?
उद्याची आता आहेच आहे ते समोरासमोर दोघंजण होईल त्यांचं.
कोण भारी बसल?
भारीचं आज मी नाही सांगत.
दोघंही भारीच आहेत आता, पण त्याचं काय सांगता येते?
हाय निलेश लंकेने जर म्हणलं, मी जे म्हणलं हे गाव सुजलम सुफलम आहे, हे पाण्यासाठी त्यांनी जे कोविडमध्ये काम केलं म्हणून आज ती लोकं आहेत, म्हणून ते चांगले आहेत.
तुम्ही तर म्हणताय की भाजप नकोय, तर सुजय विखे तर भाजप नाही नाही, सुजय विखेंचं काय?
भाजप नको आहे. कुटुंबीय चांगलं आहे, कुटुंबियाचं कुटुंबियांनी काम आमच्या गावासाठी केलेलं आहे.
शेवटी शेतकरी वर्ग नाराज आहे ना भाजपवर, त्याचा विचार करणार ना शेतकरी, सामान्य शेतकरी विचार करणार ना. नेते मंडळीचा भाग वेगळा आहे.
आता लंके तयारी करतायत, शरद पवार गटात जाण्याच्या तयारीत आहे, अजून डिक्लेअर झालं.
आता त्यांचे बी तळागाळापर्यंत कार्यकर्ते आहेत, आपण हे पण म्हणू शकत नाही की बुवा लंके खालच्या सामान्य माणसापर्यंत पोहोचलेले आहेत, त्यांच्या गाठीभेटी संपर्क आहे.
हा,
शेवटी
तुम्हाला काय वाटतं कशी लढत होऊ शकते?
आता लढत तशी टक्कर भारीच होईल दोघांची पण,
म्हणजे तुम्ही मान्य करताय सुजय विखेंची पण ताकद आहे.
आहे ताकद आहेच ना.
आता ठीक आहे, पारनेर सोडलं तर निलेश लंके आता नौके आहेत तिकडं, तर काय होईल?
हो,
म्हणजे इकडून ठीक आहे तुमच्याच तालुक्यातल्या असल्यामुळं पाठबळ नक्की मिळणार आहे, पण तिकडं कसं होऊ शकतं?
आता तिकडचा अंदाज आपल्याला कसं सांगता येईल?
बर,
आमच्या तालुक्यात तर आमचाच माणूस पुढे राहील.
अच्छा, म्हणजे तुम्ही कबूल केलंय.
हा म्हणजे.
सध्या परिस्थिती चालू आहे, आपण जर पाहिलं महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कधी नव्हे ते राजकारण वेगळ्या उलट्या पालथीवरती गेलंय. शिवसेना फुटली, राष्ट्रवादी फुटली, कसं पाहता याच्याकडे?
राजकारणचं वाटोळं झाले ना, सगळे एकमेकाचे म्हणजे मिसळ झाली फार. मग पक्षच राहिला नाही. भाजपने असं ठेवलं का पक्षच ठेवायचा नाही, सगळं हे- हिटलरशाही करायचं त्यांना भविष्यामध्ये.
कुणाला?
आहेच भाजप लोकांना.
म्हणजे पक्ष भाजपने फोडले.
मग दुसरं कोणी फोडले? भाजपने सगळे पक्ष फोडले ना, इकडचे तिकडे, तिकडचे इकडे, सगळे भाजपनेच फोडले ना. पक्ष ठेवायचाच नाही त्यांना मा याच्यामध्ये.
मग आता निलेश लंके सध्या तर अजित पवार गटामध्ये आहेत.
हम्म.
आता त्यांना जर उमेदवारी मिळवायची म्हटलं तर शरद पवार गटामध्ये जावं लागणार आहे, ते जातील का?
हा विषयच नाही. नक्की जाणार, विकासासाठी जाणार, नक्की जाणार.
जर
कुणासोबत राहिलेलं चांगलं आहे?
शरद शरद पवारांसंग राहणं सोबत कधी पण चांगले ते.
अजित पवार चांगले की शरद पवार चांगले?
शरद पवार चांगले आज महाराष्ट्रासाठी, शरद पवार चांगलेच आहे आज.
लंकेंचं पारडं कसं राहील
जडच राहणार,
विखेंच्या समोर?
विखेंच्या समोर जड राहणार.
तिथं आले होते कधी विखे?
कुठं विखे येतात ना,
समाधानकारक आहे कसं आहे का फक्त भाजपमुळं विरोध आहे?
विखे येतात नाही ना बा, शेतकऱ्यांचं वाटोळं झालं ना. दुधाला मार्केट नाही, परत कांद्याला मार्केट नाही, कुठल्या स्कीमा आल्या त्या शेतकऱ्या पण पोहोचल्याच नाही, अनुदान शेतकऱ्या पण पोहोचलेच नाही, त्याला जाचं काठी आहेत. त्यामुळं कोणा शेतकऱ्याचा तर फायदाच नाही झाला आजपर्यंत, वाटोळं झालं शेतकऱ्यांचं आजपर्यंत भाजपमुळं.
निलेश लंके जरी निवडून आले तर काय बदल होईल यावर?
निलेश लंके निवडून आल्यावरती बघू आता भविष्यात, निश्चित आशादायी निश्चित राहणारच आहेत आणि विकास शंभर टक्के होणार आहे.
आशादायी राहील.
कोणी फोन करा, रात्री अपरात्री सो लोकांच्या सुखादुखात जाणार माणूस आहे. कधी फोन करा, कुठे असू नसली तर त्यांची यंत्रणा तिथपर्यंत पोचतेच. त्याच्यामुळं कामासाठी माणूस एकच नंबर आहे.
किंवा लोकांची मतं काय आहे जाणून घेण्यासाठी लोणी मावळा या गावामध्ये आलेलो होतो. या ठिकाणी लोकांच्या प्रतिक्रिया पाहिल्या. निलेश लंके विरुद्ध सुजय विखे अशी लढाई होत असताना त्याच्यामध्ये दोन्ही बाजूच्या प्रतिक्रिया म्हणजे संमिश्र प्रतिक्रिया आज लोणी मावळा गावाने दिलेला आहे. कोण जिंकल, कोण पराजय होईल हे येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला नक्की कळेल. जुन्नर टाइम्स शिवनेरी संवादसह मी गणेश चोरे, संदीप उतेरडेसह लोणी मावळा.